आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
मी अरविंद तानाजी साठे, राहणार रामानगर आणि आमची जी वडिलार्जित शेतजमीन आहे ते आळसंद या हद्दीमध्ये आणि चिखलगोठण या दोन्ही हद्दीमध्ये आहे. आणि आमचे आजोबा रुस्तुम येसू साठे यांच्या मृत्यूनंतर त्या शेतजमिनीला गट नंबरला आमच्या सर्व वारसांची रीतसर नावे लागली होती. तरी आमचे थोरले चुलते बाबा रुस्तुम साठे यांनी संगनमताने सरकारी अधिकारी जे असतील, तलाठी असतील, हे असतील, यांच्या हाताशी धरून आमची त्या 7/12वरची गट नंबरवरची नावे त्यांनी उडवली. मग त्यानंतर प्रांत ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला हे सर्व केसेस चालू होत्या. मग प्रांताच्या आदेशाने पुन्हा आमची नावे लावायचा असा त्यांचा ते आदेश आला. त्या पद्धतीनं ते आम्ही रितसर नावे लावायला गेलो, पण ते अधिकाऱ्यांनी आम्हाला पैशाची मागणी केली आणि आम्ही काय एवढे त्यांना पैसे द्यायची आमची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी काय आमची नावं लावली नाहीत. आणि त्यामुळे त्यांनी अपोजिट पार्टी आमचे थोरले चुलते बाबा रुस्तुम साठे यांची तेवढी नावं लावली. आमची नावं काय त्यांनी लावली नाही. तरी आम्ही मग कलेक्टर ऑफिसला केस टाकली होती. पुणे आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे सुद्धा कोर्टात आमची केस चालू आहे. त्यांचा आयुक्तांच्या कोर्टातनं सुद्धा स्टे मिळालेला आहे त्याला, त्या जागेला. तरीसुद्धा स्टे असूनसुद्धा हे लोक एकाच जागेची दोन दोन तीन तीन वेळा विक्री करतात, लोकांची फसवणूक करतात. आमचीही फसवणूक झालेली आहे, तशी दुसऱ्यांचीही फसवणूक होऊ नये. आम्ही कायदेशीर वारस असून आमची फसवणूक झालेली आहे आणि त्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं आणि आता त्याच्या आमच्या अर्जावरती त्यांनी ती समिती नेमली. आता त्यांची चौकशी चालू आहे. आणि तरीसुद्धा आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही कायदेशीर वारसदार असताना इतर कोणालाही आम्हाला न विचारता ही कशी काय विक्री करू शकतात? कोर्टाचा स्टे असतानासुद्धा त्यांना अधिकार आहे का ह्या जागेची नाव नोंद करायचा, हे करण्याचा? हे असे सगळे सरकारी अधिकाऱ्यांच्या संगनमताने हे सगळे चालू आहे. याला आमचा विरोध आहे आणि त्यामुळे आमची
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.